PhD करून काय दिवा काय लावणार आहे?
असं कसं म्हणता येईल दादा? मागच्या नाही, PhD घेतील ना साहेब.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय PhD करून काय दिवा काय लावणार आहे?
असं कसं म्हणता येईल दादा?
धरणात धार मारायची भाषा करणाऱ्या अजित पवारांनी परत एकदा मुक्ताफळं उधळलेली आहेत. गोरगरिबांची मुलं जी फेलोशिप घेऊन PhD करतात तर ते PhD करून काय दिवे लावणार अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं आहे. एकीकडे या महाराष्ट्राचा इतिहास शिव शाहू फुले आंबेडकरांचा आहे. या महामानवांनी शिक्षणाची गंगा ही खेड्यापाड्यावर गावामध्ये पोहोचण्यासाठी, गरिबांपर्यंत पोहोचण्यासाठी आपली पूर्ण हयात घालवली आणि ती हयात घातल्यानंतर आता त्या सामान्यांचे पोरं शिकत आहेत तर या अजित पवारांच्या डोळ्यात येत आहेत, कारण की यांनी स्वतः हजारो कोटी रुपयाची संपत्ती जमवलेली आहे आणि म्हणून यांच्या लेकरांना या फेलोशिपची गरज नाही. आणि हे त्याच नजरेतून आता महाराष्ट्राला बघायला लागलेत. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की असा कमी शिक्षित उपमुख्यमंत्री त्या चेअरवर अजूनही बसलेला आहे. त्यांनी माफी मागितली आणि ते पुढे म्हणतात की माझ्या वाक्याचा विपर्यास करण्यात आला. विपर्यास वगैरे काही करण्यात आलेला नाही. तुमच्या मनातली आमच्याविषयीची भावना यातून तुम्ही बोलून दाखवलेली आहे. तुमचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. मी एक शेतकरी पुत्र म्हणून तुमचा निषेध करतो. संपूर्ण व्हिडिओ बघा पुढे.
मगाशी बोलत असताना 200 मुलांचा उल्लेख सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी केला. त्याच्यामध्ये PhD काय झालं सभापती महोदय, अनेक ठिकाणी सारथी, महाज्योती, बार्टी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या ज्या काही संस्था आहेत त्या संस्थांच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आम्हाला PhDच्या करता ऍडमिशन द्या, निधी द्या, शिष्यवृत्ती द्या, अशा प्रकारच्या मागण्या यायला लागल्या. आणि ती संख्या सभापती महोदय एवढी वाढली की एवढी मुलं PhD खरंच गरजेची आहे का अशा प्रकारची चर्चा झाली. त्यावेळेस कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली समिती नेमायची आणि चीफ सेक्रेटरींनी त्यांच्या त्या समितीमध्ये निर्णय घ्यायचा. तर त्याच्यात आता ठरलेलं आहे PhD साठी आपण सारथीला 200 विद्यार्थ्यांची संख्या केलेली आहे आणि परदेशी शिष्यवृत्तीच्या करता 75 विद्यार्थी विद्यार्थिनींची संख्या त्या ठिकाणी केलेली आहे.
फेलोशिपच्या संदर्भात आपण 29 मार्चला जाहिरात काढली, त्यावेळी आपण ही अट टाकली नव्हती. आपण 6 महिन्यानंतर अट टाकली की 200चा कॅटेगरी ठेवायची. त्याच्या आधी जवळजवळ 1329 मुलांनी अर्ज केले फेलोशिपसाठी. ते आशेवर होते की फेलोशिप त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून हा जो निर्णय आपण घेतला 200चा, तो पुढच्या वर्षी लागू करावा अशी आमची विनंती आहे. मागच्या लोकांना मागच्या नाही, PhD घेतील ना साहेब.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय PhD करून काय दिवा काय लावणार आहे?
असं कसं म्हणता येईल दादा? PhD दादा, PhDची संख्या दादा, PhD धारकांची संख्या महाराष्ट्रात या योजनेमुळं जास्त होणार आहे, ज्या मॅक्झिमम होणार आहे, यामुळे होणार. आपल्या या योजने बार्टी असेल किंवा सारथी असेल या महाज्योती असेल, या योजनेतून PhD धारकांची संख्या मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यात होणार आहे, तो फायदाच होणार आहे, तो काही नुकसान त्यातनं होणार नाही. आमचा म्हणण्याचा उद्देश काय झाला की 200ची अट तुम्ही लावली, ही नंतर लावली, तुम्ही 6 महिने आधी अर्ज करताना सांगायचं होतं त्यांना, त्यांनी सगळी तयारी केली, कट ऑफ डेट तुम्ही सांगितली वेगळी, त्यानंतर देणार म्हणून सांगितलं. हे यात सुधारणा करणं आवश्यक आहे असं माझं या ठिकाणी मत आहे. चौथा, 17 तारखेला नाही, 17 तारखेला आपण परीक्षा ठेवली आहे सारथीची. त्याच दिवशी फडणवीस साहेब एवढ्या परीक्षा आहेत, CBIची पब्लिक प्रॉसिक्युटरची परीक्षा आहे, MPSCची ग्रुप सीची परीक्षा आहे आणि त्याच दिवशी सारथीची ही पात्रतेची परीक्षा आपण पुणे विद्यापीठामध्ये ठेवली आहे. तर माझा स्पेसिफिक ही तारीख बदला आणि सरसकट फेलोशिप देण्याचा निर्णय आपण घ्यावा अशी आमची विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, जरूर सन्मान्य सदस्यांना काही सूचना करण्याचा अधिकार आहे, परंतु फार विचारांती राज्य सरकारने मगाशी फेलोशिप संदर्भातला निर्णय घेतला तरी देखील साधारण काही सन्मान्य सदस्यांच्या दोन्ही बाजूची काही सूचना आहे, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा आम्ही फेरविचार करू. तो फेरविचार करत असताना त्यांची मागणी मान्यच होईल असं सांगता येत नाही, पण त्याबद्दलचा चर्चा त्या ठिकाणी करून ते खरोखरीच गरजेचं असेल तर जरूर सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल.